शेतामध्ये आम्ही जे मित्रपरिवार पार्टी करायचो, याच्या अगोदर पहिले ती बनवून बघितली, त्याच्या संकल्पनेतून ती आम्ही चालू केली आणि ती इतकी चालू लागली का बेतुफान, कारण त्याच्यात एक थेंबही सुद्धा पाणी राहत नाही. जी कुठं मिळत नाही ती मी बनवायचा प्रयत्न करतो. स्पेशल वजडी फ्राय, तिच्यासाठी सत्तर ऐंशी किलोमीटर स्पेशल माणूस तेवढं खायसाठी येतो. मटन ठेसा आहे, चिकन ठेसा आहे, कंदुरी मटन तर कस्टमरना आम्हाला इतका रिस्पॉन्स दिला.
बर.
स्टार्टिंगला आम्हाला आठ दीड एक किंवा एक डेक लागायची, आता चार चार पाच पाच डेकी लागू लागले.
नमस्कार खवय्ये मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा चिकन डिश विषयी माहिती देणार आहे जी चिकन डिश फक्त वाफेवरती तयार केली जाते. तुम्ही ऐकताय ते खरंच आहे, पण ही हॉटेल कुठे आहे थेट जाणून घ्या दादाकडनं. दादा स्वागत आहे, सर्वप्रथम परिचय द्या.
नमस्कार, मी दत्तात्रय शाहू बापायगावान,
या ठिकाणी आपण अ, जे काही नवीन डिश आणली चिकन मध्ये, नेमकी काय आहे आणि काय नाव दिलंय,
hotel Nisarga special chicken fry नाव ठेवलेलं आहे.
बर, काय पद्धत असते तयार करण्याची?
पद्धतीने सर, माझं कसं आहे, एखादी गोष्ट जी कुठं मिळत नाही ती मी बनवायचा प्रयत्न करतो. कोणाची कॉपी पेस्ट न करता मी एक स्वतःच ती एक रेसिपी तयार करतो.
वाफेवरचं चिकन म्हणजे नेमकी काय आहे आणि बनवतात कसं, आपण त्याला कसं तयार करतो?
सर्वात प्रथम सर त्याला आपण कांदा घेतो. एक पाच किलो चिकनसाठी पहिले आम्ही पाच किलो बनवायचो, आता जवळपास आम्हाला पंधरा ते वीस किलो चिकन लागतं नुसतं फ्रायसाठी. स्टार्टिंगला आम्ही पाच किलो तयार करायचो, आता कमीत कमी आम्हाला ते पंधरा ते वीस किलो पर डे लागतं. तर त्याला आम्ही एक स्टार्टर म्हणून देतो.
त्यासाठी तुम्ही ज्या लोखंडी कढई चूज करता,
सर ती कढाई तर पहिले छोटी होती, आता आम्ही मोठी आणली आणि कढाईमध्ये सर ते मोकळं त्याला हलवता येतं आणि त्याचं जे आपण खाली आता ते लागतं म्हणतो ते लागत नाही त्याच्यामध्ये. बनवतो कसं तर ते वन टाइम रेसिपी बनवतो आणि जोपर्यंत आहे तोपर्यंतच बन म्हणजे ती मिळते, नंतर संपली म्हणजे विषय संपला.
दिवसाचा काय अनुभव होता? बर.
ती जास्तीत जास्त संध्याकाळी सहा सात आठ वाजेपर्यंत ती राहते सर.
पहिल्या बर
वीस किलो पण केली तर आठ नऊ वाजेपर्यंत, त्याच्यानंतर संपून जाते ती.
बर.
आणि रिपीट आम्ही ती त्याच्या नावावर दुसरं बनवून देत नाही.
खवय्यांचा जो काही रिव्ह्यू आहे, टेस्ट केल्यानंतर काय ते रिव्ह्यू देत होते तुम्हाला?
एक कस्टमर म्हणजे दोघं किंवा तिघ जण असले, त्यांनी जर का ती एक प्लेट घेतली ती रिपीट अजून करतात आणि त्याच्यापासून काही तकलीफ नाही, कारण ते आपण बनवतोच बगर पाण्याची.
प- पहिल्या दिवशीचा काय अनुभव राहिला होता?
स्टार्टिंगला आम्ही जे चालू केलं ना सर, आम्ही ते देऊन बघतो कस्टमरला आणि मग कस्टमर दुसऱ्या कस्टमरला सांगतो, हो इथं इथं अशा अशा ठिकाणी जा, वेगळीच डिश मिळते, ती तुम्हाला कुठं मिळणार नाही, अशी बनवतो सर आम्ही.
इतर हॉटेलच्या तुलनेमध्ये अशा आणखीन कोणकोणत्या डिशेस आहेत ज्या की फक्त आपल्याच हॉटेलमध्ये मिळतात आणि अतिशय युनिक पद्धतीने तयार केल्या?
नाही, इतर हॉटेलचं नाही सांगू शकत सर मी, पण मी माझ्या हॉटेलचं सांगू शकतो. माझ्याकडं स्पेशल वजडी फ्राय, तिच्यासाठी सत्तर ऐंशी किलोमीटर स्पेशल माणूस तेवढं खायसाठी येतो, जो एकदम चांगला उत्कृष्ट खवाई आहे तो. मटन ठेसा आहे, चिकन ठेसा आहे, तो स्पेशली खाण्यासाठी माझ्याकडे येतात. आणि कंदुरी मटन स्पेशल, कंदुरी मटन कस्टमरना आम्हाला इतका रिस्पॉन्स दिला.
बर,
स्टार्टिंगला आम्हाला आठ दीड एक किंवा एक डेक लागायची, आता चार चार पाच पाच डेकी लागू लागले.
क्या बात आहे. आणि अ, निसर्ग स्पेशल जे चिकन आहे काय पर प्लेट दिले जात आहे आणि साधारण किती पीस क्वांटिटी आहे तिथं?
त्याच्यामध्ये सहा पीस येतात सर आणि दीडशे रुपयाला आम्ही ते देतो. आणि कस्टमरना एक सिंगल माणूस तरी असला त्याला तरी रिपीट करतो. त्याची चवच वेगळी सर, कारण त्याच्यात एक थेंबही सुद्धा पाणी राहत नाही.
या व्यतिरिक्त चिकन मध्ये आणखीन कोणकोणत्या डिशेस?
चिकन करी आहे, चिकन फ्राय, पण स्पेशल आमच्याकडे हेच जास्त चालतं. याला तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता.
आपण जे फ्राय बनवतात किंवा बनवताना जे काही आपण रेसिपी सध्या खवय्यांना दाखवलेली आहे, अनेकांना असं वाटत असेल की यार आपण बी कधीतरी पार्टीमध्ये असं बनवलेलं होतं शेतावरती वगैरे.
नाही सर, मुळात ही संकल्पनाच आम्ही खेडेगावातूनच घेतलेली आहे. म्हणजे आता आम्ही खेडेगावात राहतो, आमच्याकडे काही जास्त सुविधा नाही आहे शहरासारख्या का भाऊ. तर मग आम्ही याच्या अगोदर पहिले ती बनवून बघितली शेतामध्ये. आम्ही जे मित्रपरिवार पार्टी करायचो त्याच्या संकल्पनेतून ती आम्ही चालू केली आणि ती इतकी चालू लागली का बेतुफान.
आहे त्या सामग्रीमध्ये काहीतरी उत्कृष्ट बनण्याचा प्रयत्न असतो.
प्रयत्न असतो सर. आणि तुम्ही स्वतः खाऊन बघा आणि मग सांगा का याच्यात काहीतरी वेगळेपण आहे म्हणून. मी राहणार आळंदचा आहे. छत्रपती संभाजीनगरहून अजिंठा जळगाव रोडला जाताना एक पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर माझे हॉटेल आहे, हॉटेल निसर्ग म्हणून.
नक्कीच. तर मंडळी, आता आम्हाला देखील ही डिश टेस्ट करण्याची घाई झालेली आहे आणि लवकरच आता आम्ही ती डिश टेस्ट करायला जातोय. तुम्ही देखील निसर्ग हॉटेलला भेट द्या आणि या ठिकाणच्या सर्व ज्या नॉनव्हेज डिशेस आहेत त्या ट्राय करा आणि विशेष म्हणजे निसर्ग स्पेशल चिकन जे आहे ते ट्राय करायला विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबवाय तिथं. धन्यवाद.